कोल्हापूरातील शिवाजी चौक येथील श्री शिवाजी तरुण मंडळ यांच्या वतीनं दरवर्षी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या मंडळाला भेट देऊन शिवछत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्याला विनम्रपणे अभिवादन केलं. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना राज्यातील आपले सरकार हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर चालणारे सरकार असल्याचं नमूद करत छत्रपती शिवाजी महाराजांचा तलवार पाकिस्तानकडे रोखलेला पुतळा आपण पुलवामा इथं बसवलेला आहे. ज्या लाल किल्ल्यात औरंगजेबानं छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला तिथं आपण दरवर्षी भव्य शिवजयंती साजरी करतोय. शिवछत्रपतींच्या गडकोट किल्ल्यांचे जतन आणि संवर्धन आपले सरकार करत आहे. एवढेच नव्हे तर पन्हाळा ते पावनखिंड मार्गावर विश्रांतीगृह बांधण्यासाठी आपण 15 कोटींचा निधी दिला आहे. तसंच शिवजयंती उत्साहात साजरी करण्याची परंपरा जतन केल्याबद्दल या मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे यावेळी विशेष कौतुक केले. यावेळी राज्य नियोजन मंडळाचे उपाध्यक्ष राजेश क्षीरसागर, Shivsena जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, महानगर प्रमुख शिवाजीराव जाधव, माजी परिवहन सभापती राहुल चव्हाण तसंच शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसंच मुख्यमंत्र्यांनी शुक्रवारच्या शुभदिनी करवीर निवासिनी आई अंबाबाईची मनोभावे पूजन करून दर्शन घेतले. आजच्या दिवशी आई अंबाबाई ही घोड्यावर स्वार होऊन हाती शिवधनुष्य घेतलेल्या रूपात तिची मंदिरातून पालखी काढली जाते. शिवसेनेचे राज्यव्यापी महाअधिवेशन कोल्हापुरात पार पडत असताना देवीचे या रूपात दर्शन होणे हा पक्षाला मिळालेला देवीचा कृपा आशीर्वादच ठरला. राज्यातील जनतेला सुखी समाधानी ठेव, राज्यातील बळीराजाला सुजलाम सुफलाम ठेव आणि जनतेचे प्रश्न सोडवण्याचे बळ आम्हाला दे, एवढेच मागणे देवाचरणी मागितले.